जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 चा निवडणूक कार्यक्रम निवडणूक निर्णय अधिकारी तथा नंदुरबार जिल्हाधिकारी मनीषा खत्री यांनी पत्रकार परिषद घेऊन जाहीर केला असून, निवडणूक निर्णय अधिकारी यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला असून, त्यात दिनांक 18 एप्रिल 2024 ते एप्रिल 25, 2024 सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत व सार्वजनिक सुटीचे दिवस वगळता निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या जिल्हाधिकारी कार्यालयात नामनिर्देशन पत्र दाखल करणे, दिनांक 26 एप्रिल 2024 सकाळी 11 वाजेपासून निवडणूक निर्णय अधिकारी नंदुरबार जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयात नामनिर्देशन पत्रांची छाननी, दिनांक 29 एप्रिल 2024 रोजी सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयात उमेदवारी अर्ज मागे घेणे, दिनांक 13 मे 2024 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 पर्यंत मतदान, दिनांक 4 जून 2024 रोजी सकाळी 8 वाजेपासून मतमोजणी, तर दिनांक 6 जून 2024 रोजी निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण करण्यात येणार असल्याची माहिती नंदुरबार निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी मनीषा खत्री यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून दिले आहे. त्यासोबतच नंदुरबार जिल्ह्यात नंदुरबार लोकसभा मतदारसंघात एकूण 19,49,905 मतदार असून, त्यात 9,83,323 पुरुष मतदार असून 9,66,555 स्त्री मतदार आहेत, तर 27 तृतीयपंथी मतदार आहेत. त्यात नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील अक्कलकुवा, शहादा, नंदुरबार, नवापूर, साक्री व शिरपूर येथील मतदार समाविष्ट आहेत. तर नंदुरबार लोकसभा मतदारसंघात एकूण अक्कलकुवा, शहादा, नंदुरबार, नवापूर, साक्री व शिरपूर येथे एकूण 2102 मतदान केंद्रे असून, तर 13 सहाय्यकारी मतदान केंद्रे असून एकूण 2115 मतदान केंद्रे असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे. तर सहाय्यकारी मतदान केंद्रात अक्कलकुवा तालुक्यात वेली व वरखेडी बुद्रुक, शहादा तालुक्यात एकूण 9 सहाय्यकारी मतदान केंद्र असून त्यात म्हसावद, चांदसेली, मलोनी, शहादा असे आहेत. तर नंदुरबार तालुक्यात एकूण 2 मतदान सहाय्यक केंद्र असून होळतर्फे हवेली व नंदुरबार येथे असणार आहे. तर 85 त्यापेक्षा अधिक वयाचे ज्येष्ठ नागरिक व दिव्यांग मतदारांसाठी टपाली मतदानाची सुविधा करण्यात आली असून, ज्या मतदारांचे वय 85 वर्षपेक्षा जास्त असणारे ज्येष्ठ नागरिक व 40% पेक्षा जास्त अपंग व असणाऱ्या दिव्यांग मतदारांना पोस्टल बॅलेटद्वारे मतदान करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली असल्याची माहिती यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी मनीषा खत्री यांनी दिली आहे. तसेच अशा संवर्गातील मतदारांना फॉर्म 12D घरोघरी पोहोचविण्यात येणार असून, 85 वर्षापेक्षा जास्त वय असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना तसेच 40% पेक्षा जास्त अपंगत्व असणारे मतदार जे मतदान केंद्रावर येऊ शकत नाहीत, अशा मतदारांना पोस्टल बॅलेटद्वारे मतदान करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. यासह निवडणूक निर्णय अधिकारी तथा नंदुरबार जिल्हाधिकारी यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून मतदानासाठीच्या किमान आवश्यक सुविधा, उपलब्ध मतदान यंत्रांची माहिती, नामनिर्देशन पत्र, लोकसभा निवडणुकीसाठी तसेच फौजदारी प्रकरणे दाखल असणाऱ्या उमेदवारांच्या बाबतीत सूचना, उमेदवारांचे मतपत्रिकेवरील छायाचित्राबाबत तसेच दैनंदिन खर्च उमेदवाराने नियुक्त करावयाचे प्रतिनिधी, मतपत्रिकेवर सर्वात शेवटी असणारा नोटा चिन्ह, आदर्श मतदानाचा दिवस, मतमोजणी, निवडणूक निरीक्षक यांची नियुक्ती, सूक्ष्म निरीक्षक यांची नियुक्ती, तसेच media certification and monitoring committee, IT mobile application, जिल्हा प्रशासनाकडून मतदानासाठी नागरिकांसाठीचे आवाहन अशा विविध प्रकारच्या नंदुरबार लोकसभा सार्वत्रिक निवडणूक संदर्भातील माहिती आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून दिली आहे. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेस नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी प्रमोद पवार, उपजिल्हाधिकारी धनंजय कोकाटे, निवासी उपजिल्हाधिकारी हरीश भामरे, उपविभागीय प्रांताधिकारी विनायक महामुनी, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नंदुरबार जिल्ह्याची constituency number 01 Nandurbar ST parliamentary constituency यांच्यासाठी नोटिफिकेशन आज पब्लिश झालं आहे आणि नॉमिनेशनची प्रक्रिया आजपासून सुरू होत आहे, that is 18 April पासून सुरू होत आहे आणि 25 तारखेपर्यंत आम्ही नॉमिनेशन स्वीकारणार आहोत. नॉमिनेशन स्वीकारण्याची वेळ सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत आहे आणि या दरम्यान जे कॅन्डिडेट्स इच्छुक आहे इलेक्शनमध्ये उभे राहण्यासाठी, तर त्यांनी येऊन इथे नॉमिनेशन पेपर त्यांचा फाईल करायचे आहे. सोबतच एफिडेव्हिट आणि बाकी सिक्युरिटी डिपॉझिट हे सगळे इथे सबमिट करायचे आहेत. नॉमिनेशन झाल्यानंतर आम्ही स्क्रुटिनी करणार. जे काही नामनिर्देशन पत्र आमच्याकडे आले त्यांची स्क्रुटिनी होईल, स्क्रुटिनी छाननी होईल. छाननीनंतर आम्ही फायनल एक विड्रॉवलसाठी वेळ देणार आहोत कॅन्डिडेट्सला आणि विड्रॉल नंतर फायनल जेवढे आपल्याकडे कॅन्डिडेट्स फायनल होतील त्यांची यादी आम्ही पब्लिश करणार आहोत. त्याचप्रमाणे आता आमची जे मतदार यादी आहे ते पण नॉमिनेशनचे शेवटचे दिवसपर्यंत आम्ही म्हणजे ऍडिशन करू शकतो. त्यानंतर आमची मतदार यादी फायनल होईल आणि जी मतदार यादी फायनल होईल 26 तारखेला, तर त्याप्रमाणेच आता आमची पूर्ण मतदार यादी तयार होईल, त्याचप्रमाणे वोटिंग होईल. तर तो एक विषय आहे. दुसरा की ज्या लोकांकडे सपोज इपिक कार्ड नसेल अवेलेबल, तर त्यांच्यासाठी जी आयोगाने एक सोय केलेली आहे की 12 प्रकारचे वेगवेगळे ओळखपत्र आहे. त्या ओळखपत्रापैकी काहीही ओळखपत्र ते घेऊन गेले जर पोलिंग स्टेशनला, तर त्यांना ते वोटिंग करू शकणार. त्यानंतर आपला जे नियोजन आहे तो ऑलरेडी काम चालू आहे. आमचे प्रशिक्षण, जे स्टाफचं प्रशिक्षण आहे तो एक प्रशिक्षण झाला आहे, अजून दोन प्रशिक्षण आम्ही घेणार आहोत. EVM मशीन्सची सगळी प्रिपरेशन वगैरे ते पूर्ण होत आहेत. तसेच आपल्या जे ballot paper printing, home based voting आपल्याला करायचे आहे की घरी घरी जाऊन आम्ही जे 85+ एजचे जे सिनियर वोटर्स आहेत त्यांची वोटिंग आम्ही घरी जाऊनच घेणार आणि तसेच जे पर्सन्स विथ डिसेबिलिटी जे आहेत त्यांची पण वोटिंग आम्ही घरी जाऊनच घेणार, अशा प्रकारचं नियोजन केलेलं आहे. आणि यासाठी अजून जर कोणाला अर्ज करायचे असेल तर ते आमच्याकडे फॉर्म नंबर 12D जे आहे ते भरून पाठवू शकतात आणि त्यांचा अर्ज स्वीकारण्यात येईल, जर तो निकषात बसत असेल तर. तर याप्रमाणे आपली वोटिंगची तयारी पूर्ण आता आहे. पोलिंग आपली जी आहे ते 13 मेला होणार आहे आणि 13 मेची पोलिंगसाठी इथून जे पोलिंग पार्टीज डिस्पॅच होणार ते 12 मेला होणार आहे. तर आणि पोलिंगची जे आपली वेळ आहे ते सकाळी 7 ते संध्याकाळी 6 पर्यंत आहे. तर याप्रमाणे सगळ्यांनी वोटिंग साठी त्यांची तयारी ठेवावी 13 मे 2024 नंदुरबार कॉन्स्टिट्युएन्सी. आता जे आपला जे पोलिंग स्टाफ आहे, म्हणजे जे कर्मचारी ज्यांचे पोलिंग स्टेशनवर ड्युटी लागणार ॲज प्रिझायडिंग ऑफिसर किंवा पोलिंग ऑफिसर नंबर 1 किंवा पोलिंग ऑफिसर नंबर 2 किंवा पोलीसचे पण असं स्टाफ असू शकतो, तर त्यांच्यासाठी चुनाव आयोगाने एक सोय केलेली आहे की आपण त्यांना इलेक्शन ड्युटी सर्टिफिकेट एक देणार. तर मी ॲज कलेक्टर म्हणून, रिटर्निंग ऑफिसर म्हणून EDC issue करणार आहेत आणि ज्यांचे ज्यांच्याकडे EDC असेल ते ज्या पोलिंग स्टेशनवर त्यांची इलेक्शनची ड्युटी आहे त्याच पोलिंग स्टेशनवर वोटिंग करू शकतात. जरी ते त्या पोलिंग स्टेशनचे वोटर नसेल तरी ते त्या पोलिंग स्टेशनवर वोटिंग करू शकतात. फक्त रिक्वायरमेंट ही आहे की ते आपली पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये कुठेतरी वोटर असले पाहिजे. ते आपले म्हणजे आपली पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीचे जर वोटर असेल आणि त्यांची इलेक्शन ड्युटी जर कुठे लागली असेल तर जिथे त्यांची इलेक्शन ड्युटी लागली आहे तिथे ते वोटिंग करू शकणार. त्याच्या प्रॉपर रेकॉर्ड आम्ही ठेवणार आहोत आणि त्याबाबत आता आम्ही सगळी म्हणजे तयारी ठेवलेली.